वणी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक विजय कोठावळे यांचा वाढदिवस अवैध तस्करांनी साजरा केल्याची बातमी काही प्रसार माध्यमांमधून प्रसारित होताच वरिष्ठांकडून विजय कोठावळे यांची नियंत्रण कक्षात बदली झाली. मात्र सोबत असलेल्या ग्रामस्थांनी या बातमीवर आक्षेप घेतलाय. वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले परिसरातील प्रतिष्ठित शेतकरी रोशन मेधने, सरपंच, उपसरपंच, माजी सैनिक तसेच परिसरातील काही गावांचे पोलीस पाटीलही उपस्थित होते. प्रतिष्ठित शेतकरी रोशन मेधने हे केक भरवत असताना अचानक या फोटोत सागर कापसे हा या ठिकाणी आला. काही प्रसारमाध्यमांनी प्रसारित केलेल्या बातम्यांनी रोशन मेधने, सरपंच जनार्दन वाघ, सचिन कड, माजी सैनिक हिरामण जाधव तसेच गावाची बदनामी झाल्याने चुकीची बातमी प्रसारित करणाऱ्या प्रसार माध्यमांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच ज्या प्रसारमाध्यमांनी शहानिशा न करता बातमी प्रसारित केली त्यांच्यावर कायदेशीर दावा दाखल करणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे. पाहूया वणी पोलीस स्टेशन येथील उपनिरीक्षकाच्या वाढदिवशी नेमकं काय घडलं.
पोलीस स्टेशनमध्ये जो प्रकार घडला एकंदरीत याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
सर्वात प्रथम मॅडम, 12/7/2024ला कोठावळे साहेबांचा वाढदिवस झाला. त्याच्यानंतर ही जी बातमी आहे ही 20 तारखेला सादर करण्यात आली एका छोट्या चॅनल प्रसार माध्यमातून. तर मला असं म्हणायचं आहे की एक 7-8 दिवस हे काय करत होते आणि हा फोटो कुठल्याही सोशल मीडियावरती अपडेट नव्हता, काही नव्हता. आम्ही सर्वसामान्य लोक तिथे गेलो, सरपंच, पोलीस पाटील आणि आम्ही साहेब आम्हाला बोलत होते की इथं केक कापू नका, परंतु ते आम्हाला असे पण बोलू शकले नाही की तुम्ही इथं जाऊ नका, कारण आम्ही एक प्रतिष्ठित लोक होतो. आणि त्या बातमीमध्ये असं सांगितलं गेलंय की इथं सगळे दारू तस्कर होते, इथं सर्वसामान्य लोक नव्हते. मग आमच्यावर कोणते गुन्हे दाखल आहे, ज्यांनी बातमी लावली त्यांनी हे सिद्ध करून दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं मॅडम, कोठावळे साहेब यांना केक मी भरवतो आहे आणि कोठावळे साहेबांच्या त्या फोटोमध्ये लेफ्ट साईडला सागर कापसे कल्याणी डबावाला हा दारू तस्कर आहे. तर जी पण प्रसारमाध्यमांनी बातमी लावली त्याच्यावरती सर्कल करून किंवा चेहऱ्यावरती सर्कल करून त्याचं नाव देऊन ही बातमी दिली असती तर सोयीस्कर झालं असतं. त्यामुळे माध्यमांमध्ये माझी खूप चर्चा झाली, माझ्या नावाची बदनामी झाली की मी केव्हापासून दारू धंदे वगैरे चालू केले. तर हे सर्वस्वी ज्या चॅनलने बातमी लावली त्यांनी हेतू पुरस्कर साहेबांना घालवण्यासाठी आणि माझी बदनामी करण्यासाठी ही न्यूज लावलेली आहे. तर यामध्ये संबंधित जो प्रकार घडलेला आहे, जी बातमी लावलेली आहे, तर वरिष्ठांनी याच्यामध्ये दखल घेऊन आणि ज्यांनी कोणी बातमी लावली आहे त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. तसं मी त्यांच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करणार आहे.
जे वणी पोलीस स्टेशन 12 तारखेला वाढदिवस साजरा झाला कोठळे साहेबांचा, त्या संदर्भात मला जे कळालं 19 तारखेला, तर थोडंसं दुःख वाटलं. त्याचं कारणही असं होतं की जो अधिकारी वर्ग असतो किंवा जो अधिकारी होता ज्याच्यावर आरोप घेतला की त्याचं कार्य म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये एकंदरीत छान आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर मी म्हणेल खूप मोठं काम आहे त्यांचं. आणि अशा माणसावरती जो आरोप जेव्हा होतो की वेगवेगळे त्यांच्यावरती म्हणजे प्रसार माध्यमाच्या दृष्टीने त्यांच्यावर जो आरोप केला आहे, तर मला ते थोडंसं वाईट वाटलं की एकदा त्या आरोप जो केला त्या आरोपाचा शहानिशा करणं गरजेचं होतं वरिष्ठांकडून, आणि न शहानिशा करता उगीच त्यांच्यावरती म्हणजे कठोर कारवाई केली तर ती कुठंतरी म्हणजे मलाच नाही तर पूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये थोडंसं वाईट वाटण्याजोगी होतं. तर मी आशा करतो की परत एकदा जेही असेल शासन दरबारी त्या प्रकाराचा व्यवस्थितरित्या चौकशी करून त्या अधिकाऱ्याला न्याय देतील, बस मी अशी अपेक्षा करतो.
कोठावळे साहेब हे माझे चांगले मित्र आहेत. तर मी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. मी पण एक बेल्ट फोर्समधून एक रिटायर आहे मी पण. तर जसं पोलीस झाले किंवा एनी पर्सन म्हणजे बेल्टवाले, त्यांना आपल्या स्वतःच्या इच्छा तर आपण व्यक्त करू शकत नाही, पण मग सिव्हिल पर्सन किंवा मित्र कोणी पण येऊन एखादा त्याच्या आनंदात सहभागी होत असेल तर त्याला काय अडचण आहे. पण म्हणजे जे प्रसार माध्यम आहेत तर सगळेच नाही म्हणत मी, पण एखादा चुकून एखादा व्यक्ती असतो असा की त्याचा म्हणजे जी चांगली गोष्ट आहे ना त्याचा वाईट गोष्टींसोबत काय म्हणता आपलं त्याचं आणि बाहेर पसरवता, हे चुकीचं आहे माझ्या म्हणण्यानुसार तरी. प्रत्येकाला अधिकार आहे, म्हणजे माणसाने ठीक आहे एखादी व्यक्ती अशी आहे की एखाद्याचा वाढदिवस साजरा करणं किंवा एखाद्याला आनंद देणं, पण मग त्याचा असा चुकीचा म्हणजे काय म्हणता वापर नाही व्हायला पाहिजे किंवा प्रसार नाही व्हायला पाहिजे असं आहे. आणि ओळखतो की म्हणजे त्यांचे चुलत भाऊ आहेत, आम्ही सोबत एकाच दिवशी रिटायर झालो, दोघं पण सोबतच आहेत. त्याच्यामुळे मला नाही वाटत काही यांचे असे कामं असतील.